जालन्याजवळ समृद्धी महामार्गावर दोन कारचा समोरासमोर भीषण अपघात. अपघातात 7 जण ठार. चुकीच्या बाजूने स्विफ्ट कार वेगाने घुसल्याने घडला भीषण अपघात. जालन्यातील कडवंची गावाजवळ चॅनल क्रमांक 351 वर घडला अपघात. अपघातातील 4 गंभीर जखमींवर विविध रुग्णालयात उपचार. जालना हद्दीतील समृद्धी महामार्गावर कडवंची गावाजवळ चॅनल क्रमांक 351 वर भीषण अपघात घडला असून यात 7 जणांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुंबईतील मालाड पूर्व भागातील मनसुरी कुटुंबातील 6 जण इर्टिका कारमधून क्रमांक MH 47 BP 5478 नागपूरकडून मुंबईकडे रात्री समृद्धी महामार्गाने निघाले होते. नेमकी तेव्हाच कडवंची गावानजीक डिझेल भरून स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 MF 1856 चुकीच्या बाजूने समृद्धी महामार्गावर काल रात्री 11 वाजेच्या सुमारास अचानक आली आणि इर्टिका कारवर धडकली. हा अपघात एवढा भीषण होता की इर्टिका कार महामार्गावरील बॅरिकेड तोडून थेट खाली कोसळली, तर धडक देणाऱ्या डिझायरचा देखील अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला. फयाज शकील मंसुरी, फैजल शकील मंसुरी, अल्तमेश मंसुरी सर्व राहणार मलाड, मुंबई पूर्व, इर्टिका कार क्रमांक MH 47 BP 5478 मधील इसम आहेत. तर प्रदीप लक्ष्मण मिसाळ वय 38 वर्ष राहणार पिंपळगाव, तालुका देऊळगाव राजा, संदीप माणिकराव बुधवंत वय 30 वर्ष कार चालक, विलास सुदाम कायंदे वय 28 वर्ष राहणार उमरखेड, तालुका देऊळगाव राजा, अनिकेत चव्हाण स्विफ्ट कार क्रमांक MH 12 MF 1856 मधील असे मृत झाल्याचे नावं आहेत. अपघातात 7 जण जागीच ठार झाले असून 6 मृतदेह जालना येथील शासकीय सामान्य रुग्णालयात असून एक मृतदेह संभाजीनगर येथील रुग्णालयात आहे. या अपघातात शकील मंसुरी, अल्ताफ मंसुरी, राजेश कुमार एर्टिका कार क्रमांक MH 47 BP 5478 चालक असे 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच रात्र गस्तीवर असलेले महामार्ग पोलीस पथकाचे उपनिरीक्षक रामदास निकम, सहाय्यक फौजदार Shivaji Salunkhe, police head constable Misal, MSFचे हरजित राठोड आणि रवी पवार तात्काळ दाखल झाले. यावेळी महामार्ग पथकाचे संभाजीनगरचे पोलीस निरीक्षक गिरी, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे निरीक्षक Samratsingh Rajput, police head constable Ramprasad Kewat हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले व जखमींना मदतकार्य केले. अपघातात वाहनांचे दरवाजे कटरच्या साहाय्याने पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने तोडून मयत आणि जखमींना तातडीने रुग्णवाहिकांमधून रुग्णालयात हलवले आहे. सर्व तीनही जखमींवर संभाजीनगर आणि जालना येथील वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जालना हद्दीतील समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या 6 जणांना जालन्यातील सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासासाठी दाखल करण्यात आले होते. दरम्यान आज मयतांच्या कुटुंबियांनी मयताचे शव ताब्यात घेतले आहेत. 6पैकी 3 जण हे सिंदखेड येथील तर 3 जण मुंबई येथील होते. तर एका रुग्णाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले होते.
या दरम्यान त्याचा रस्त्यातच दुर्दैवी अंत झाला. त्याचा मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. अपघातग्रस्त वाहने हायड्रा मशीनच्या सहाय्याने हलवून महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली होती.